चाकण परिसरातील वाहतूक कोंडीचा फटका खुद्द लोकप्रतिनिधी मंडळींना देखील सहन करावा लागत आहे. शनिवारी सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान चाकण शिक्रापूर रोडवरील शेलपिंपळगाव या ठिकाणी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे आणि बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील, संचालक सयाजी मोहिते व काही ग्रामस्थ एका कार्यक्रमाच्या निमित्ताने शेलपिंपळगावमध्ये आले होते. शेलपिंपळगाव चौकामध्ये मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. वाहतूक पोलीस देखील आलेले नव्हते. त्यामुळे खुद्द तालुक्याचे आमदार बाबाजी काळे आणि सभापती विजयसिंह शिंदे पाटील व इतर ग्रामस्थ थेट रस्त्यावर उतरल्याचे चित्र पाहावयास मिळाले. खुद्द लोकप्रतिनिधी मंडळींनी रस्त्यावर उतरून ट्रॅफिक मोकळं करण्यासाठी प्रयत्न केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. त्यावेळी ग्रामस्थांनी आवर्जून सांगितले की, आम्ही नेहमीच हा त्रास सहन करतो, त्यामुळे काहीही करा पण चाकण शिक्रापूर रस्ता तातडीने चार पदरी झालाच पाहिजे, अशी आग्रही मागणी ग्रामस्थांनी केली.